बेड बनवून दिलं रे हो बाला, काय मजा आहे तुमची. डायरेक्ट एंट्री आहे ना, हाय डायरेक्ट एंट्री आहे. तेव्हा आता फिरून इकडे लागायचं, आता डायरेक्ट एंट्री दिली मी. बरं आहे, चला आपण. बघ उठलो बिटलो, आज लवकर उठलो सकाळी. आता बघा तयार आलो, फ्रेश झालो. आता मी डोंगरावर जाऊन थोडं सगळं फ्रेश झाले. बघा समोरच्या रूम मध्ये पोरं बरी आणि अजून मस्त बंगला गेला आहे, 15,000 येऊन बंगला गेला. आम्हाला माहिती असतं तर आम्ही गेले आता. तर चला बघ सगळी तयार होतो ना, तर जसं तो झाले ना सगळे तयार. चला आम्ही निघतो थोडं, निघल्यावर तुम्हाला दाखविते. चला भेटूया. पावसाने वाट लावलेली सगळी, जाम पाऊस आला आहे बा, आम्हाला बाहेर सुद्धा निघून द्यायचं. आम्ही कवच गेलो असतो आम्ही बन. चला चाललो आता एकविरा मातेचे मंदिरावर आम्ही चढायला. हे बघा सगळे निघाले.
सगळी चाललो
चाललो चाललो, सॉरी चाललो, गावठीने बोललो.
गावठी ब्लॉग
चालेल चला आम्ही चाललो आता सगळी. आहे तुम्ही बघा आता वरती काय काय करणार. चला आता जाम पाणी आहे म्हणून आम्ही बोललो, पाणी काही थांबनी. आज चायचे दुकान बोलतो, जरा चाय बी पितो, काय बी तर करणार आहोत आता टाइमपासला. आला आला चहा आहे, सर्व्हिस बघा करते हो भाय. चला चाय पितो मग. चला बघू तू मग ते बघा नंतर काढू थांब ना, आता पहिला जाऊ मध्ये. आई बघा आई एकविरा माता. चला आता चालतो आम्ही मस्त
आये आयलू
आहे ना आईलो. चला आता मस्त चालतो हलू काय तर बघू, पाऊस थांबलाय म्हणून बरं आहे ना, परलो जातो भरती ना आम्ही पण.
परलो ना परलो सरकारी दवाखान्यात जायची ऐपती नाही ना.
सावकाश या रे, सावकाश या.
हा
होय बँड आलाय, बँड आलाय, थांबायला पाहिजे.
अरे पाणी थांबलं आपण. अरे वरती गेला नाही एक.
चलो चलो चला. अर्धे का तर पुसलो आता आपण, अर्धे का आलो काय थकली का अर्धे काय होऊन आपली माणसं अर्धी काही चालतात. बैलहारी बैलहारी नाही ह्यो कासवाहारी. आपण चालतो वाघाहार फटाफट एकदम. वाघ बी तेच कोण होत आहे, चित्ता चित्ता. चला आता दुकान दिखून आले म्हणजे आम्ही आलो वरती वाट लागले आम्हाला. तर आमचं मिलियन जाम सांगा चालले. बरा बेड बनवून दिला रे. हो बाला काय मजा आहे तुमची.
बात तो सही है. <laughs> दौड़ा.
तो चला आलो आलो वरती. हे बघा छोटासा धबधबा, पण हा आता 10-15 दिवसामध्ये ह्याने रौद्र रूप धारण केलेलं आहे. जाम जोर जोरून व्हायला लागेल तसं.
म्हणजे करतात ना.
हे बघ काय हात धरून स्टॅमिना एकदम सरळ आहे. डीजे साहेब थकला तर हे तर कायम थकलेला असते. काय बोलत बाय बरा ना.
कमी का या मला पॅराटी नाही खेळतात.
हे बघ सपालचं अन्नपूर्णा बंडी, सपालचं अन्नपूर्णा आहे का? तर मित्र फायनल आलो वरती. आता आपल्या देऊळ तर दिसते आहे इथं. आता आपल्याला फक्त जायचं. हा एखादा व्हिडिओ म्हणजे थांबा. आता
भावावरती कसे
गर्दी तर एवढी मिळली नाही ना, गर्दी कमी आहे. बघा धबधबा यो खतरनाक पडते, जर पाणी वागला बघ जाम जबरदस्त होते. गर्दी काय आपल्याला जास्ती भेटणार नाही, कारण आज आपलं श्रावण चालू आहे ना, तर श्रावणामुळे काय मग काय श्रावण चालू आहे ना अजून.
कारण की चैत्र महिन्यानंतर श्रावण नाही गजेरिया श्रावण चालू पण गर्दी
हा मग तरी येत नाही, मग त्यामुळे पोरं येते येत नाही.
आपण सीझनच्या एंडला आलो.
चला आता आपण पहिला पाया पडून नंतर फोटो शूट करायचा. आधी डायरेक्ट एंट्री आहे ना, हाय डायरेक्ट एंट्री आहे. तेव्हा तर फिरून इथून फिरून यायला लागायचं, आता डायरेक्ट एंट्री दिली आहे. बरं आहे, चला आपला टाइम पण वाचला. चला चला दाखवतो तुम्हाला आता.
हॅलो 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 हॅलो, फोटो काढला का रे? चाललो आता आम्ही. एवढं फोटो काढलं बघ. डीजेचा योग, डीजेचा योग. किती फोटो काढलं?
200.
200 झालं ना.
आयुष्यन फोटो शिवाय काय नाही मिळत. मग फिरायला आलो तर
मग फोटो पोऱ्या तर पटत नाही, म्हणजे आमचे आयटम बिटम मग मिळवून आम्हाला नको पोऱ्या, आम्ही सिंगल आहोत, आम्हाला बरं वाटते.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
Single life is best life, best moment.
तर Single आहोत बरं.
हा, अरे मी आहे, अरे मार सिंगल अख्खे आपले पप्पाला नाही भेटणार.
का तू सिंगल then नाही टाप तर. चला आता आपण जावा डायरेक्ट तुम्हाला खाली भेटते आता, तिथं काय दाखवी नाही जाम.
लाईन आली का रविवारी आहे?
मग गावठीमध्ये मराठी मिक्स होते, त्यासाठी काय ते हे नको सांगू म्हणून. कमेंट करा चांगली वाटली गावठी, जाऊ पुढचा ब्लॉग गावठीनं बनवायचा आहे.
हा, यस बॉय.
कमेंट करा प्लीज, हा नक्की कमेंट करा. बेकार गाड्या द्या तरी चालते मध्ये. चला नंतर डायरेक्ट खाली भेटू आपण. चला टाटा बाय बाय, खाली भेटू. गाणं खाली खाली उतरून ना गपचूप खाता कर दळडा आम्ही बघ गपचूप गाणं गलती काय. चला आम्ही जातो हा.
आपण लॉकेट बघून येऊया.
सर प्रसाद घेतो आता थोडाफार. टॉल दिखल्या दोन तर तू केल्या आमची निधी निधी बरं त्याला आवडले आता किती.
फक्त आमच्या प्रतिभाला दिलेला नव्हता अजून.
प्रसाद केवढा गेला लागला, प्रसाद परत येवाचा गेला थोडाफार गेला हा काय ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
यो ट्रेलर आहे, पिक्चर
कारण आम्हाला बावनी करते पचवीत ना आम्हाला.
आमची मोठी मोठ्याला आम्हाला.
चिक्की एक चिक्की 100ला पण देतो काय बघू मग. चला आम्ही जातो होतो आता पुढं.
ओ सही सही. अरे 5 4 5 4. याचे पहिले बॉल भरल काय? ओ ना आउट ना. आजूला का बॉल दिखनी काय? आउट झालं तर आता होय.
बघ आता आम्ही खेळतो, मी आउट झालो 100 बॉल.
आता बघा, बघू आता करंट आउट द्या काय तर बॉलर तर चालते, सस्ता आहे पण चालेल. आता बघू. अन साहिर आहे.
बस बस बस. आज प्रणय घरात बघूया काय करतात. बघ सुरुवात कर काय करत. आणि फलंदाजीवर आहेत करण भोईर, बघूया काय करतात. आणि वो कट, रनआउट कर, रनआउट कर. आणि स्टंपा चोरला खेळायला लागल तो आमचा मोठा पिसाला आम्हाला. यो बघ यो पिसाला आम्ही काम नव्हतं करीत म्हणून आम्ही आता काम आहे बघ. ही थोडी पोरं भांडे टाल नाविले होय नीट हा याला झाडू मारा नाविला आहे ना. मी कचरा तो किती नांगल आता माझे काम झाले, परत मी लागते काहीतरी कामाला. हा हे बघ तसं आता आम्ही जरा काम करतो ना. व्हिडिओ तर काय आपले बनता रे, पण काम पहिला झालं पाहिजे ना रे पवन.
I I I बाबा आ बाबा. चला मग बघा आता आम्ही दुपारा जेवण आमचं झाले आहे. आता जेवण झालं आता. आणि आमचं दोन खूप खतरनाक आहे ना, म्हणजे जबरदस्त जेवण बनवतो. एक उज्ज्वल गावट न बाला भोईर आणि घरात एक नंबर. तर चला आले बघ सगळे जेवायला बोलली दुपारचं जेवण. आता आम्ही जेवून ये, आम्ही जेवून डायरेक्ट घरा आहे निघून 2 वाजता. काय रे जेवण बरं झाले ना? काय रे आहे मस्त का? ओके. बॉडी काय तू मारला तर मरील. चला आता आम्ही जेवितो, आपण नंतर भेटू.
तो चलिए शुरू करते हैं.
काय रे?
हा जेवतोय बघा, जरा पोट भरून जेवणार.
ओके ना, चालेल. चला आता मी जेवतो बिवतो म्हणजे ना निघतो. चला टाटा. जेवलं बिवलं आता सगळं आहे बघ, सगळं जेवलं ना. साफसफाई बघा आमच्या बरोबर साफसफाई काय केले एकदम साफ करून दिले याला. काय रे साफ बी बापू करून दिले एकदम क्लीन हा, मस्त एकदम एक नंबर ना. ते असंच आमची मुलं सगळी खूप चांगली आहेत. हा तर चला आता आपण सगळं झाले, आपलं बॅग वगैरे भरल्यात आम्ही. फक्त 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 एवढं मला तरी वाटत नाही का एवढं कोण करून देत असेल का साफ, कारण आम्ही अख्खा झाड वगैरे मारून दिलं तुम्हाला. हा 100 रुपये काय मागते आपल्याकडे, काय रे करायचं एवढं साफ बी करून देऊन सुद्धा पैसे मागते आपल्याकडे, द्यायला लागते. हे जाऊ दे मरू. काय बोला, एवढं साफ करून देऊन सुद्धा पैसे मागते. आम्ही पिणाऱ्या वस्तू सुद्धा कोपऱ्यात टाकून ठेवल्या, पैसे मागते अजून. काय अंगाचा देवा लागते, आपण काय कंजूस नाही देऊन टाकू. 100 रुपये काय चीज आहे, देऊन टाकू. हा काय फायदा साफ करून दिला रे. अरे पण सूरज चव्हाण, बिग बॉस वाला सूरज चव्हाण. चला निघतो आता सामान घेऊन. चला काय 5 मिनिटं काय. चला मी तरी बघ, मी माझे सामान गेलं सगळं. माय म्हणजे बिजेचं सामान आहे सगळं जातो आता. काय घेवाचं सामान काय टाकून फायदा नाही, तर रेल्वे रेल्वे सगळं. बंटी पूर पाऊस, जाम पाऊस, जाम पाऊस. चल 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 चल. केली बस आता आपली काय अख्खी पडली जा. काय रे गाडी खाली ती सुनील शेट्टी. तर चला आता आपली बॅग अख्खी पॅक केली बस.
आता आम्ही आलो आहे ना, आता घरी रवाना होतोय.
अरे घरी जायची इच्छा होईनी ना अजिबात, जाम बेकार लावले आम्हाला, कंटाळा आलाय जायला, पण काय जायला तर लागणारच आहे.
घरी जायची आमची अजिबात इच्छा नाही.
चला आता मला काय काय सामान घ्यायचं आहे.
पण त्याचे माल किती आहे तुम्हाला माहिती आहे का?
7-8 तरी आहेत कंपल्सरी आमच्या या दादाचे.
विटी लाईनचा चावा म्हणतात त्याला, चावा.
विटी लावूनचा बघितला भाऊ चावा.
लावून नी लाईन ना गावठीच बोलायचं आहे आपल्याला.
दगडू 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 दगडू.
काय गावठी गावठी मराठी काय बोलतोय?
हा ह्याला हा म्हणतात ना डगरू यापेक्षा आसपास नका समजू.
दगरू
हे बघा, यो यो साधा सुद्धा नाही मिळत.
साधा बोला, चेहरा नका.
एकदा का तर एकदा पास नाही.
चला आता आपण निघून तुम्हाला नंतर भेटतो. एकवीरा माते की
हे त्याला घ्या राकेशला.
चाललो गय. चला जाम गेला आम्ही, म्हणजे सगळे मिळून 10,000 तरी गेले बा. गेला सगळे मिळून 10,000 आरामान क्रॉस केलं 10,000. तर पिशव्या दाखवूया तुम्हाला, तुम्ही गांगल्या लागल्या ना ज्या आता नाही अभिची बॅगिन वेगळ्या गेले का. हे बघा, हे बघा, 10,000 झाला हा सगळी मिळून. हे बघ
ते विषय ना 10 रुपये वल्डेन
हे बघ सगळे म्हणजे निनी करत सगळं ना मला आम्हाला नाही एवढ्या माझ्या बर्थडे. हे बघ एक अजून आमचा माणूस आलाय तट. चला अजून थांबलो तर अजून पैसे कपतीन त्यासाठी बट्टे निघा जाम निनी करत गेला बाबू. ते चल प्रशांता कवडं काय काय घ्यायचं हे बघ, या हाती काय घ्यावं लागले. चला आता निघलो आम्ही. हा हे बघ आता फायनल निघलो आम्ही. आता जवळ तुम्हाला नंतर भेटतो. काही आता नाही काय प्रसाद नाही घासा काय नाही, घरा पुसवतो भेटून इथं अर्धा ट्रॅव्हलिंग तुम्हाला दाखवून काही काय ते बस. टाटा करा हे बंटी, टाटा. हा चला टाटा बाय बाय. मस्त घरा निघलतो. आपलं अर्ध मॅटर झालं जरा.
गाड़ी स्टार्ट कर.
आपले बसला ना एक टेम्पोला ठोकून पडला, तर त्याला धरला जरा उपटाला काय दिलं, मग घाबरला नेमकं पोलीस आलं तर पोलीस सांगतात चौकीन जात. आम्ही आता चाललो चौकीन. आता चौकीन जातो आता बघू त्याला पैसे घेऊन त्यापर्यंत आम्हाला जीवाला शांती भेटल. आम्ही घरा पोचला तर ओढ्याला पण थोड्या नुसतं टाइमपास झालो. आता आम्ही त्याचा पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही. काच फोडली माहितीये का आमची अख्खी.
आमचं डोकं जाम फिड आहे आणि
ऑफिस बंद नाही, पैसा घेऊन तो जावतकडे पडला तो.
पैसा घेण्याशिवाय
पलतो तर पलतो तर आपला ड्रायव्हर खतरनाक आणि डायरेक्ट ओव्हरटेक करून धडलाय आम्ही. चेस केलाय बघा, धूममारका सीन झालता अख्खा, पण काय आम्हाला दाखवित नाही आला. आता बघा बसायचा पैसा घेताना दाखवतो तुम्हाला. काच फोडले आमची, काय बोलणार. मस्त झोपलतो तर झोपेन उठायचं झालं. काय रे पवन, पैसा कधी देणार आहे तू? देईल ना?
पैसे देणार आहे.
हा, चौकीन लावून चौकीन आम्ही आम्हाला हो आम्ही लवकर पोचतो तो घरा आलो होतं, थोडं टाइमपास तरी होईल. चला मग तुम्हाला काय झालं ते सांगते. बोला हा याला दडलाय आम्ही. हे बघा आता आम्ही आता गेम करायचा आहे, आता बघू. तेव्हा आता आलो पोलीस स्टेशनला पोचतो. हा कर ना, एकटा माणूस मारायला बघ ना ती मारायचा मी त्याला कायदे से कानून करना पडेगा. काय बघ ना पोरीला पोलीस स्टेशन होता पोलीस झाली ना काय तुम्ही दाखवी दड घरा पुसला तर एवढ्याला काट्यावर याला पैसा लेके रहेंगे. चला मित्रांनो आम्ही पोचलो आता काका. चला सावकाश जाया. हे बघ त्यांचा मॅटर झालं ते काय नाही झालं सॉल्व. आम्हाला त्यांनी 2000 रुपये दिले आमचे. हे बघ एक ग्लास थोडी त्याची 2000 रुपये दिलं, काय झालं सॉल्व, काय टेन्शन नाही. चला आता आम्ही जातो. आता पोचलो, थकलो बिकलो, झोपतो जेवितो, भूक लागले जाम.
याला लास्ट पर्यंत टीव्ही आहे तुम्ही.
हा काय रे चल बाय.
वाकडा वाल तो वाकडा वाल बाटला वाकडा वाल.
होय चल.
ते मानव
आपला रॉकी भाई जरा धिंगाणा घालला अजून. चला चला, टाटा, बाय बाय, भेटू आपण नंतर. तर व्लॉग आवडला ना तर सबके लाईक सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. न कालू त्याला गावठी आवडले तर कमेंट करा. हांग रे, अरे काय बिरत. चला, टाटा, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये.